काळावरती स्वार होऊन नवा इतिहास घडवू असं आपल्यातलं व्यक्तिमत्व, ज्यांचे आशीर्वाद तीन पिढ्यांचे आपल्याला नेहमी लाभत असतात, अशा माननीय अर्चनाताई यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला संबोधित करावं. आणि एक मुलींची मागणी आहे ताई, एक सर्व मुलींची मागणी आलेली आहे काल औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या, फार महत्वाची मागणी आहे. डॉक्टर साहेबांचे खूप खूप आशीर्वाद आम्हाला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला मिळाले. डॉक्टर साहेबांनी एक आमच्या मनावर अधिराज्य गाजवलं. दोन हजार नऊ साली आपल्या धाराशिव नगरीला महिलांचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंजूर झालेली आहे आणि राणादादांनी आपल्याला शब्द दिलाय. मात्र आम्ही ही जबाबदारी ताई तुमच्याकडे देतोय की या वर्षी महिला औद्योगिक प्रशिक्षण संस्था नव्यानं आपल्या धाराशिवमध्ये झाली पाहिजे, जी दोन हजार नऊ ला मंजूर आहे. आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावे, शुभेच्छा द्याव्या. माननीय अर्चनाताई पाटील.
आम्हाला अभिमान वाटला की मागच्या ह्याच्यामध्ये आपण आपल्या आयटीआय ला भाई उद्धवराव पाटील साहेबांचं नाव देऊ शकलो, ज्यांनी या उस्मानाबाद जिल्हा घडवण्यासाठी खूप मोठं योगदान केलं. त्यांच्याबद्दल मी बोलण्यास पात्र नाही, पण त्यांचं नाव आज आपण आयटीआय ला देऊ शकलो हे आमचं सगळ्यात मोठं भाग्य. स्टायपंड पण वाढवण्यासाठी आपण राणादादांनी मागच्या वेळेस प्रयत्न केला. आणि या आता देवताळे साहेब आहेत, इथं जोशी साहेब आहेत ओएसडी, या दोघांनी आता मलाही महिला आयटीआय ची मागणी माहिती नव्हती सर, ती महिला आयटीआय ची मागणी पहिली आणि दुसरी आम्हाला आमच्या आयटीआय ची पण कपॅसिटी वाढवून हवी होती की ती कपॅसिटी पण आमच्याकडे जागा आहे सर. आणि आमच्या धाराशिवमध्ये महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. आमच्या धारा धाराशिवमध्ये वारकरी संप्रदायांचे गुरु ज्यांनी सगळ्यांची मडकी तपासली ते गोरोबा काका आहेत, काळभैरव आहेत, पंढरीला नळदुर्गचा किल्ला आहे. मी याच्यासाठी बोलतेय सर की आमच्या जिल्ह्याचं जे वैशिष्ट्य आहे आयटीआय आणि कौशल्य विकास आपण म्हणतोय, तर ही जे आयटीआय ला असतात म्हणजे जे गरीब विद्यार्थी थोडे, म्हणजे मला तसं ह्यांनी नाही डिरोगेटरी नाही बोलायचंय, पण ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे संधी रोजगाराची खूप गरजेची आहे ते विद्यार्थी आपल्या आयटीआयचे आहेत. तर आमच्या जिल्ह्याचं जे शक्ती केंद्र आहे पर्यटन, या पर्यटनाशी संलग्न जर आपण काही कौशल्य विकासाच्या स्ट्रीम सुरू करू शकले, इथं जोशी साहेब सुद्धा आहेत आणि लोढा साहेब मला वाटतं मागच्या वेळेस पर्यटन मंत्री होते, त्यामुळे पर्यटन आणि आयटीआय हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आणि मार्केट यांचा जोड घालून आमच्या जिल्ह्याला आमच्या आयटीआयचे विद्यार्थ्यांना कसं ट्रेन करता येईल ज्या जेणेकरून त्यांना पुण्या मुंबईकडे न जाता आमच्या जिल्ह्यातच नोकरी उपलब्ध संधी होतील, याचा जर विचार करून आमच्या जिल्ह्यासाठी, कारण ही सुवर्ण संधी खेळाडू आलेले याच्याने आमचा मराठवाडा आपला एकत्र होईल, खेळाच्या माध्यमातून सगळे विद्यार्थी दोन दिवस एकत्र हे तर आलंच, पण आपण दोघं या निमित्ताने आलाय सगळेच म्हणजे अधिकारी, तर प्रत्येक तालुक म्हणजे जिल्ह्याचं जे वैशिष्ट्य आहे मराठवाड्यात आणि आज धाराशिव हे होस्ट करतंय, तर धाराशिवमध्ये आम्हाला पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करायच्या आहेत. त्या दृष्टीने I T I मध्ये एकतर आपण कपॅसिटी वाढवून महिलांची I T I sir, आम्हाला आई कुलस्वामिनीच्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये महिला सक्षमीकरण पॅटर्न निर्माण करायचंय. आमच्या शेजारी सोलापूर सहकार पॅटर्न आहे आणि इकडे लातूरला शिक्षण पॅटर्न आहे. बीडचं बोलत नाही मी सध्या, पण आम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी आमची महिला I T I अतिशय गरजेचं आहे. मी स्वतः लोढा साहेबांना भेटेन आता, आणि पण आपला प्रस्ताव जर गेला आणि आम्हाला पर्यटनाशी संलग्न स्ट्रीम देऊन आमची कपॅसिटी जर वाढवली सर, तर खूप मोठं आपलं या मागास म्हणणार नाही मी, पण या मराठवाड्यासाठी आपण जोपर्यंत आहात तोपर्यंत आम्हाला खूप मोठं द्याल असं या धाराशिव जिल्हा ला आपल्या योगदानाची अपेक्षा आहे आणि आम्ही तुमचे उपकृत राहू. आणि सर अजून एक प्लेसमेंटसाठी सुद्धा जर आपल्या या मुलांना आपण पण प्रयत्न करतोय, पण जास्तीत जास्त लोढा साहेब आणि आपल्या माध्यमातून सगळ्यांच्या झालं. Thank you sir.
आत्ताच ताईंनी सांगितलं की इथे, म्हणजे आता मी अगोदर धाराशिव बद्दल बोलतो की इथे एक मुलींचं I T I प्रस्तावित झालेलं आहे. आज आपल्या इथे माननीय लोढा साहेब यांचे ओ एस डी योगेशजी पाटील साहेब, योगेशजी जोशी साहेब इथे विशेष या कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. त्यांना मी विनंती करतो सर की जी इथली मुलींची I T I आहे, ज्याप्रमाणे ताईंनी म्हटलं, तर आपण लोढा साहेबांच्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी आणि लवकरात लवकर हे सुरू होण्यासाठी साहेबांना जर आपण सांगितलं, आम्ही आमचा जो काही प्रस्ताव आहे तो इथून निश्चितच तो फॉरवर्ड करू. जे काही शासनातर्फे जे काही आम्हाला त्यांना जे काही फॉर्मॅलिटीज करायच्या आहेत किंवा जे काही कागदपत्र द्यायचे आहेत तात्काळ आम्ही देऊ. त्याचप्रमाणे ताईंच्या विनंतीने, ज्याप्रमाणे ताईंनी विनंती केली की इथे धाराशिव I T I तिथली सुद्धा कॅपॅसिटी वाढवायची आहे, ती सुद्धा आम्ही वाढवू निश्चितच. त्याच्यासाठी अतिरिक्तचे जे लेटेस्ट व्यवसाय आहे, म्हणजे आम्ही तिथे सुरू करतोच आहे मॅडम काही, परंतु काही जर आपले सजेशन असेल तर तसे पण द्या, ते सुद्धा आम्ही वरती रिकमेंड करून पाठवू, जेणेकरून ते आम्हाला सुरू करता येतील.